उसाच्या शेतात तणनाशक फवारल्याने शेजारील द्राक्ष बागेतील द्राक्ष वेलींचे सुमारे तीन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. द्राक्ष बागेच्या नुकसानीची तक्रार नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली असून तालुका कृषी अधिकारी गणेश भोसले यांच्याशी संपर्क साधला आहे. दरम्यान ही घटना घडून नऊ दिवस झाले तरी कृषी अधिकारी अथवा त्यांचा कोणताही प्रतिनिधी घटनास्थळी भेट देण्यासाठी आलेला नाही, अशी माहिती द्राक्ष उत्पादक शेतकरी संदीप वारुळे यांनी Zanzavat Newsला दिली. नारायणगाव येथील पाटेखैरेमाळा शिवारात गट क्रमांक तीनशे अठ्ठावन्न ऑब्लिक एक मधील सामायिक क्षेत्रात ऊस आहे, तर उर्वरित दोन एकर क्षेत्रात मागील वर्षी क्रिम्सन या जातीच्या द्राक्षाच्या वेलींची लागवड करून प्रगतशील शेतकरी संदीप वारुळे यांनी केली आहे. सात जून पंचवीस रोजी ऊस उत्पादक शेतकऱ्याने ऊसातील तण नष्ट करण्यासाठी तणनाशकाची फवारणी केली होती. त्याचा प्रादुर्भाव द्राक्ष वेलींवर झाल्याने दुष्परिणाम होऊन एक हजार एकशे वीस द्राक्ष वेलींचे पाने करपून गेली आहेत. त्यामुळे द्राक्ष वेलींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. फवारणीमुळे करपलेल्या वेलींचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यासाठी मदत करावी अशी मागणी तालुका कृषी अधिकारी गणेश भोसले यांच्याकडे केली होती. मात्र आपण नारायणगाव पोलीस ठाण्यात तक्रार द्यावी व पोलीस ठाण्याचे पत्र घेऊन ते मला द्या, त्यानंतर मी द्राक्ष बागेला भेट देतो असा सल्ला कृषी अधिकारी भोसले यांनी तक्रारदार यांना दिला. नारायणगाव पोलीस ठाण्याला तक्रार दाखल करून भोसले यांना पत्र पाठवले. उसाच्या शेतात तणनाशक फवारल्याने शेजारील द्राक्ष बागेतील द्राक्ष वेलींचे सुमारे तीन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. द्राक्ष बागेच्या नुकसानीची तक्रार नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली असून तालुका कृषी अधिकारी गणेश भोसले यांच्याशी संपर्क साधला आहे. दरम्यान ही घटना घडून नऊ दिवस झाले तरी कृषी अधिकारी अथवा त्यांचा कोणताही प्रतिनिधी घटनास्थळी भेट देण्यासाठी.
कुठं झालंय?
जुन्नर तालुका कृषी अधिकारी गणेश भोसले साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, शेजारच्या वावरामध्ये तणनाशक फवारल्यानंतर बाजूलाच असलेल्या या द्राक्ष बागेवर विपरीत परिणाम त्याच्या दिसून येतोय. आपण अ, नेमकं काय पाहणी केली आहे, काय सांगाल?
आज आज अ, मी व्हिजिट केली सकाळी संदीप वारुळे यांच्या अ, अ, द्राक्षाच्या प्लॉटला. तर त्यांचं जे मन अ, तक्रार होती की बाबा ते अ, ऊसावर जे काही टू फोर डी मारलेले त्याच्यामुळं अ, इथं द्राक्षाचं नुकसान झालेलं असं त्यांचं मत होतं. तर जर प्राथमदर्शी जर बघितलं म्हणजे पानांचे व आपलं जर सिम्पटम बघितले तर स्कॉर्चिंग झालेलं आहे. प्रथमदर्शी जर बाह्य लक्षणं जर बघितली पानांची तर ते अ, नुकसान दिसून येत आहे, कारण त्याचा नंतर इफेक्ट होत आहे. तर या बाबतीत अ, ह्याचा आम्ही जो शॅम्पल आहे अ, पानांचा तो लॅबला पाठवत आहे आणि लॅबच्या रिपोर्टनंतर आणखी ते सिद्ध होईल की त्याचा किती नुकसान झालं.
साहेब, नेमकं कोणतं तणनाशक मारल्यामुळं असा प्रकार झाला आहे किंवा असा परिणाम झाला आहे?
टू फोर डी जे नॉन सिलेक्टिव्ह विडीसाईड आहे तर ते जर वेलवर्गीय पिकावर पडलं तर त्याचा इफेक्ट लगेच त्याच्यावर होतो आणि ते ग्रोथ इनहिबिटर म्हणून काम करतं. म्हणजे आपण ते तणासाठी मारत असतोय, तर त्याच्यामुळे ह्याच्यावरती वाऱ्याने ते व- आल्यामुळं त्याची ग्रोथ थांबलेली आहे आणि ग्रोथ थांबल्यामुळे ते अं, त्याच्यात जे काही अन्नद्रव्य तयार व्हायचे असतात नवीन कोवळ्या पानावर ते स्कॉर्चिंग आणि ते इनहिबिट झालेलं किंवा त्याची वाढ खुंटलेली दिसून येत आहे.
मग अशा अ, त्रासदायक तणनाशकांवर कारवाई शासन का करत नाही किंवा त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
कारण नाही, ह्याच्यासाठी ज्यावेळेस अ, शेजारील शेतकरी ज्यावेळेस टू फोर डी मारत आहे तर त्यांनी दक्षता घेतली पाहिजे की बाबा शेजारी जर वेलवर्गीय पिकं असतील, द्राक्ष असेल, त्याच्यानंतर कारले असतील, त्यानंतर दोडके असतील, अशी जर वेलवर्गीय पिकं असतील तर ती शे शेजारच्या शेतकऱ्याशी समन्वय साधून त्यांनी तो टू फोर डीचा तणनाशकाचा स्प्रे घेतला पाहिजे. तर माझ्या म्हणण्यानुसार त्यांनी फ- फ- फवारणी करू नये अशा तणनाशकाची, त्यामुळं अं, शेत शेजारच्या शेतकऱ्याचं नुकसान टळू शकतं.
साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल, साधारण काय सांगाल?
तर नुकसानीच्या बाबतीत तो अंदाज देणं म्हणजे थोडं हे राहतं, कारण आता आपल्याला फक्त ते पानांवर दिसून येत आहे, ते भविष्यात आपल्याला लक्ष देईल किती रकमेपर्यंत झालेले. तर आता अंदाज लावणं थोडंसं कठीण आहे, कारण बरंच क्लो सिम्पटम त्याचे बाह्य सिम्पटम दिसून येत आहेत, वाढीचे सिम्पटम. कारण वाढच झाली नाही तर भविष्यात ज्यादा नुकसान संभवतं, पण ते आता आपण एक्सपेक्ट नाही करू शकत किती झालेलं आहे, पण झालेलं आहे नुकसान.